शेतकरी मित्रांनो, पीक विम्याविषयी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झाले की तुम्ही पीक विमा आता येणार नंतर येणार या आशेवर बसलेले आहात. शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री जाहीर झाले, आचारसंहिता संपली व जे काही आपले हिवाळी अधिवेशन होते ते सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमका शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार आहे या विषयावर तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. त्याआधी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही आपले पीक नुकसान झाले त्यासाठी सरकारने खूप सारे वादे केले. शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपये मिळणार, हेक्टरी बावन्न हजार रुपये मिळणार, हेक्टरी बत्तीस हजार रुपये मिळणार. पण शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी की त्यांना एक रुपयाही मिळाला नाही. आता हे पैसे उर्वरित राहिले आहे शेतकऱ्यांचे कधी मिळणार आहेत? यामध्ये जे काही जिल्हे पात्र आहेत, बावीस जिल्हे पात्र आहेत शेतकरी मित्रांनो, तर बावीस जिल्ह्यातील जे काही पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आहे तो कधी मिळणार नेमका? तर शेतकरी मित्रांनो, नेमका आता अधिवेशनाचे दुसरे तिसरे दिवस चालू झालेले आहे आणि अद्याप काय पीक विम्याविषयी मागणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच की जे काही मागण्या टा पुरवण्या पाठवित आहेत, जे काही त्यांचे बजेट मागित आहेत, जे काय लाडक्या बहिणीसाठी असो, पी एम किसान योजनेसाठी असो, नमो शेतकरी योजनेसाठी असो, तसेच आता पीक विम्याविषयी आता नुकतेच म्हणजे की विचार करण्यास सुरू झालेले आहे. म्हणजेच की तुम्हाला पीक विमा जे काही आपल्याला जाहीर केला होता त्याचे मागे बी बजेट निघले होते, पण ते रद्द करण्यात आले. आता डबल हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि यामध्ये डबल तुम्हाला पूर्व पुरवणी पाठवणार की आपल्याला पीक विमा वितरित आलेला आहे या जिल्ह्याचा, त्यानंतर तुम्हाला बजेट येणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दु-, नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते दुसऱ्या आठवड्यामध्ये पीक विमा मिळू शकतो. आता राहिला विषय शेतकरी मित्रांनो, हे पीक विमा सरसकट मिळणार का असे काही शेतकरी की त्यांनाच मिळणार, म्हणजेच की त्यांनी पीक क्लेम केलं, त्या पीक पाहणी केली व खरंच त्यांची पीक नुकसान झाली अशाच शेतकऱ्यांना मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकार स्थापन झाल्याबद्दल पासून बऱ्याचशा योजनामध्ये बरेचसे बदल करण्यात आलेले आहेत. आता ही पी एम किसान योजनेमध्ये बदल करण्यात, लाडका बहीण योजनेमध्ये बदल करण्यात आले अशी घोषणा म्हणजे की माहिती आली होती. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या बदल करण्यात आलेत का? तर शेतकरी मित्रांनो, अद्याप काही अपडेट नाही आलेली. पण शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले व त्यांनी पीक पाहणी केली, पीक नोंदणी केली, त्या त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणारच आहे. पण शेतकरी मित्रांनो, अद्याप हे माहीत नाही आहे की सरसकट मिळणार का, म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली नाही पण त्यांचा जिल्हा पीक यादीमध्ये आहे व तसेच त्या जिल्ह्यातील शेतकरी पीक यादीमध्ये आहेत, पण तुम्ही पीक पाहणी केली नव्हती, पीक नोंदणी केली नव्हती, तर त्या शेतकऱ्यांसाठी अजून काही माहिती नाही आलेली. आणि व हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा दोन हजार पंचवीस म्हणजेच की नव्या वर्षाच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये मिळू शकतो, कारण की हिवाळी अधिवेशन हे एकवीस डिसेंबरपर्यंत जा-, चालू राहणार आहे. त्यामध्ये आता दर म्हणजे प्रत्येक दिवशी नवीन एक बजेटची मागणी करण्यात येत आहे. आता आता येणाऱ्या काळात तुमच्या पीक विम्याविषयी मागणी करण्यात येणार व लवकरात लवकर आपल्याला पीक विमा मिळणार, अशा प्रकारची अपडेट होती. आणि नवीन काय अपडेट आली पीक विम्याविषयी तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे काम करीन. त्यामुळे नवीन असल्याच्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.